दहावीमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीला घरी बोलावून तिच्याशी अश्लील वर्तन करणाऱ्या महेश नाझरे या शिक्षकाविरोधात करवीर पोलिसात गुन्हा नोंद झाला होता. त्याच्या विरोधात न्यायालयात खटला सुरू होता. या खटल्याचा आज निकाल लागला. त्यामध्ये जिल्हा आणि सत्र न्यायाधीश PF Sayyad यांनी महेश नाझरे याला 3 वर्ष सक्तमजुरीची शिक्षा सुनावली. Kolhapur आतील फुलेवाडी रिंग रोडवरील जयभवानी कॉलनीत महेश नाझरे पत्नी, मुलगा, सून, नातवंड यांच्यासह राहत होता. तो एका शाळेत शिक्षक होता. त्याच्या परिचयातील एक मुलगी दहावीत शिकत होती. 9 फेब्रुवारी 2019ला महेश नाझरे हा संबंधित मुलीच्या घरी गेला होता. त्यानं इतिहासाच्या पुस्तकाची मागणी केली. त्यावेळी संबंधित मुलीच्या वडिलांनी त्या पुस्तकाची झेरॉक्स काढून नाझरे याच्या घरी नेऊन देण्यास सांगितलं होतं. मुलगी पुस्तकाची झेरॉक्स देण्यासाठी नाझरेच्या घरी गेली. त्यावेळी नाझरे मोबाईलवर अश्लील व्हिडिओ पाहत होता. त्याच्या घरी कोणी नसल्यानं त्यानं संबंधित अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे केले. दरम्यान मुलीनं हिसडा मारून तिथून पळ काढला. घडलेला प्रकार कुटुंबियांना सांगितला. त्यामुळे संतप्त कुटुंबियांनी शिक्षक नाझरेला जाब विचारला. त्यानं माफी मागत प्रकरण मिटवण्यासाठी गयावया केली. मात्र नाझरेकडून पुन्हा अशा प्रकारची घटना घडण्याची शक्यता लक्षात घेऊन पीडित मुलीच्या आईनं करवीर पोलिसात तक्रार दिली. त्यानुसार नाझरेला अटक झाली. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक अरविंद कांबळे यांनी तपास करून दोषारोपपत्र न्यायालयात सादर केलं. या खटल्यात सरकारी वकील मंजुषा पाटील यांनी 9 साक्षीदार तपासले. पीडित मुलगी, तिचे आई वडील आणि कॉलनीतील व्यक्ती तसंच झेरॉक्स दुकानदार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय गाडवे यांच्या साक्षी महत्त्वपूर्ण ठरल्या. सरकारी वकील मंजुषा पाटील यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं महेश नाझरेला 3 वर्ष सक्त मजुरी आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली.